आता मुंबई उच्च न्यायालयातल्या चीफ जस्टिस आणि बोरकर या बेंचनी आम्ही केलेली याचिका ही फेटाळली आहे. फेटाळण्याची कारणं आता डिटेल ऑर्डर येईल त्याच्यामध्ये असेल. आमची मागणी अशी होती की उद्धव ठाकरे सरकारच्या काळात जे बारा आमदारांची नावं पाठवलेली आहेत त्या नावांचा निर्णय आधी झाल्याशिवाय नवीन नावं घेता येणार नाही, अशी आमची मूळ याचिका होती. आत्ता चीफ जस्टिस यांनी एका वाक्यामध्ये ती याचिका फेटाळल्याचा निर्णय दिला आहे, परंतु डिटेल का फेटाळली, त्याची कारणं काय आहेत, त्याचा क्लॉज काय आहेत, हे आम्हाला उद्यापर्यंत कळेल किंवा संध्याकाळपर्यंत कळेल. मी प्राथमिकपणे झालेल्या निर्णयावर उच्च सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याचा विचार करणार आहे, कारण हा कायदेशीर मुद्दा आहे, हा घटनात्मक मुद्दा आहे. जर याच्यावर घटनात्मक मुद्द्यांवर जर भाष्य झालेलं नसेल तर मला सुप्रीम कोर्टात जावं लागेल आणि मी सुप्रीम कोर्टात जाण्याचा विचार करेन. मी माझ्या विधिज्ञांशी बोलेन आणि त्यानंतर हा निर्णय घेईन.
तर
आजच्या घडीला ही माझी याचिका फेटाळलेली आहे.
आता सुनावणीनंतर वकिलांशी काही तुमचं बोलणं झालेलं आहे का? फेटाळ?
मी आता वकिलांशी इमिजिएटली बोललो. वकिलांनी असं सांगितलं की आपली याचिका फेटाळली आहे, कारणं काय आहेत किंवा त्याचं डिटेल जे काही ऑर्डर आहे ती ऑर्डर आज संध्याकाळपर्यंत आम्हाला मिळेल किंवा उद्या सकाळपर्यंत मिळेल. ते मिळाल्यानंतर त्याचा सविस्तर अभ्यास करून मी परत एकदा मीडियापुढं ह्या गोष्टी आणीन.
तुमच्या काय नेमक्या अपेक्षा खरं तर या सुनावणीकडनं होत्या आणि त्या
नाही, माझी अपेक्षा अशी होती की घटनात्मक कलम, जे घटनेचं कलम आहे त्या कलममध्ये जी एकदा पाठवलेली यादी आहे त्या यादीवर निर्णय राज्यपालांनी घ्यावा लागतो. ती यादी स्क्वॅश करता येत नाही किंवा परत पाठवता येत नाही. हा घटनेचा आहे. तामिळनाडू व उत्तर प्रदेश यामध्ये असे निर्णय झालेले आहेत आणि त्यामुळं मला असं वाटतं की त्याचा आधार घेऊन हा न्यायालयाने निर्णय देणं अपेक्षित होतं. परंतु न्यायालयाने कुठल्या आधारावर आमची याचिका फेटाळली आहे ते आम्हाला डिटेल ऑर्डर मिळाल्यानंतर कळेल. निश्चितच याच्यामध्ये आम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याचा मार्ग मोकळा आहे. आम्ही कायदेशीर लढाई लढतो आहे, आम्हाला घटनेच्या विरुद्ध जा जायचं नाही आहे. घटनेप्रमाणे कार्यवाही व्हावं. संविधानात्मक लढाईमध्ये हे भारतीय जनता पार्टीचं सरकार त्या त्या ठिकाणी संविधानाचे कायदे तुडवून आपलं राजकीय भवितव्य करताना दिसतंय आणि त्याला न्यायालयाने बळी पडू नये अशी आमची अपेक्षा आहे. परंतु झालेल्या निर्णयाचं डिटेल बघितल्याशिवाय मी याच्यावर अधिक काही बोलणं हे संयुक्तिक होणार नाही.
पुढची लढाई लढाई कशी?
नाही, पुढची लढाई आम्ही सुरू ठेवणार आहोत. जोपर्यंत जे जे निर्णय करण्या जे जे निर्णयाला आव्हान देण्याचे मार्ग असतील ते सगळे मार्ग आम्ही पडताळणार आहोत आणि कायदेशीर लढाई आमची सुरू राहील.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.